ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सामाजिक कार्यकर्त्या, ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या संस्थापिका, संजय काकडे ग्रुपच्या उपाध्यक्षा, फिलांथ्रोपिस्ट उषा संजय काकडे यांचा वाढदिवस पुण्यामध्ये मनोरंजन व बॉलिवूडमधील सेलिब्रिटींच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. विविध सामाजिक कार्यासाठी अथक प्रयत्नांसाठी ओळखल्या जाणाऱ्या उषा संजय काकडे यांनी सेलिब्रिटींचे उत्साहाने व कृतज्ञतेने स्वागत केले. यावेळी उषा काकडे यांनी सर्व बॉलिवूडमधील कलाकारांच्या उपस्थितीत केक कापला. या सेलिब्रिटीजमध्ये बॉलिवूड अभिनेत्री झीनत अमान, तनुजा तनिषा मुखर्जी, नीलम कोठारी, महीप कपूर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस, सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू, अभिनेता आकाश ठोसर, पूजा चोप्रा, गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा, यशवर्धन आहूजा, टिना आहुजा, ईशा कोप्पीकर व विविध बॉलिवूड क्षेत्रातील सेलिब्रिटी उपस्थित होते. यावेळी नृत्य मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बॉलिवूड कलाकारांनी विविध विषयांवर चर्चा व गप्पा केल्या. ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या माध्यमातून उषा संजय काकडे यांच्यातर्फे गरजू लोकांना मदत केली जाते. या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याबद्दल विविध सेलिब्रिटींनी उषा संजय काकडे यांची स्तुती केली. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये उषा काकडे यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल मनोरंजन उद्योगाचा सामूहिक पाठिंबा आणि कौतुक दिसून आले.
ॲक्च्युली मी सेलिब्रिटी म्हणून नाही आली आहे उषाजीच्या वाढदिवसासाठी. मी आमची खूप छान मैत्री आहे, we are family friends. पाच सहा वर्षा अगोदर मी आलेली सेलिब्रिटी म्हणून त्यांच्या घरी, इथेच अ, त्यांच्या ग्रँड डॉटरचा वाढदिवस होता. पण त्यानंतर मी जेव्हा पण इकडे येते, I come as a family friend and not just a celebrity. And Ushaji, वाढदिवसाचे तुम्हाला हा शुभेच्छा. You are a wonderful soul, very nice person, and God bless you. Thank you.